की आमचं चिन्ह आमच्यातनं हिरावून घेतलेलं आहे, पण ते अजून काळजातनं आमचं नाव जात नाही आहे.
मातृत्व आत्मा म्हणणं म्हणजे ही शोकांतिका आहे.
सुप्रियाताईंना जी मुलगी दत्तक घेतली होती.
400 पार म्हणायची लायकी नाही आहे.
या देशाला हा एक मोठा एक फटका त्या ठिकाणी मोदींमुळे बसलेला आहे.
काँग्रेसच्या काळात सबसिडी मिळत होती.
आज Warje माळवाडीमधील RMD कॉलेजच्या मैदानावर होत असलेल्या sharad pawar, uddhav thackeray आणि बाळासाहेब थोरात यांच्या सभेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असल्याचं समोर येत आहे. या भागात पहिल्यांदाच हे तीन दिग्गज नेते एकत्र एकाच व्यासपीठावर येणार असल्याने नागरिकांनी हातातील कामे उरकून सभेला जाण्याचा संकल्प केला असल्याचे दिसतंय. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांना जवळून ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळणार असल्याचे शिवसैनिकांनी चेकमेट टाइम्सशी बोलताना सांगितलंय. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे 1 ते 3 बेडरूम्सचे Warje कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय. काय सांगाल, उद्या उद्धव साहेब वारज्यामध्ये येणार आहेत, शरद पवार साहेब असणार आहेत, काय एकूणच आव्हान असणार आहे शिवसैनिकांना, कशी तयारी केली आहे सभेची, तुम्ही काय सांगाल?
मुळामध्ये शिवसेनेला आव्हान वगैरे देणारं आता कोणी राहिलेलं नाही आहे. आणि राहता राहिला प्रश्न खडकवासला मतदारसंघामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे पहिल्यांदाच येत आहेत. म्हणजे आत्ता रात्रीचे 11 11:30 वाजलेले आहेत, तरी देखील इथं अनेक शिवसैनिक आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या सभेच्या तयारीसाठी इथे एकत्रित जमलेले आहेत आणि साधारण एक 25-30 हजार लोकांचा क्राऊड या सभेला अपेक्षित आहे. त्यापेक्षा कदाचित जास्त होणार आहे, कारण आपण बघितलं असेल इथे तर आमची तयारी अतिशय चांगली झालेली आहे. ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, ही केवळ एका मतदारसंघाची नाही तर या लोकसभेच्या ठिकाणसाठी सभा आयोजित केलेली आहे आणि सभा ही भूतो न भविष्य अशी घडणार आहे. त्याला सर्व तुम्ही तुमच्यासह हे सर्व शिवसैनिक आणि ह्या भागातील सर्व नागरिक हे साक्षीदार राहणार आहेत.
कसं बघता तुम्ही की एवढे वर्ष हा खडकवासला, तसा खडकवासला परिसर अगोदर मुळशीमध्ये होता, खेडमध्ये होता, आढळराव पाटील या ठिकाणी खासदार होते, शरद ढमाले या ठिकाणी आमदार होते, कशी शिवसेनेची ताकद आहे, कितपत ताकद आहे, काय सांगा?
आता तुमच्या प्रश्नाचंच उत्तर आहे आमचं, म्हणजे खासदारी आमचाच होता, आमदारी आमचाच होता, त्यामुळे शिवसेनेची ताकद इथे होती आहे आणि इथून पुढे राहणार आहे.
शिवसैनिकांना कशा प्रकारे आवाहन करणार पूर्ण शहरातल्या, खडकवासल्यातल्या, बारामतीतल्या?
नाही, आव्हान करायची गरजच नाही. मुळात शिवसैनिकांना आदरणीय उद्धव साहेबांचे विचार ऐकण्याची पर्वणीच आहे आज. त्यामुळे शिवसैनिक स्वतःहून उत्स्फूर्तपणे येतोय. म्हणून म्हटलं ना, आता 11:30 वाजलेत, या ठिकाणी देखील शिवसैनिक थांबले की उद्या आपल्याला बसायला जागा कुठं मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीची ती ह्या सर्व शिवसैनिकांची तयारी आहे. आणि जो तो आपल्या गावातनं, आपल्या भागातनं जे शिवसैनिक येणार आहेत ते आदरणीय पक्षप्रमुखांचे विचार ऐकण्यासाठी इथे येणार आहेत आणि या विचाराचं सोनं घेऊन आपल्या भागात जाणार आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आता या खडकवासल्याच्या आणि लोकसभेच्या उमेदवारी आहेत त्यांना त्यांचं मशाल आणि धनुष्यबाण, सॉरी मशाल आणि तुतारी ह्या चिन्हाचा आम्ही प्रचार करत आहोत. कारण आता इतकं झालं की आमचं चिन्ह आमच्यातनं हिरावून घेतलेलं आहे, पण ते अजून काळजातनं आमचं नाव जात नाही आहे.
Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे 1 ते 3 बेडरूम्सचे warje कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित.
की आमचं चिन्ह आमच्यातनं हिरावून घेतलेलं आहे, पण ते अजून काळजातनं आमचं नाव जात नाही आहे, म्हणून ते वेळोवेळी येतं. पण येणाऱ्या ह्या निवडणुकीनंतर पुन्हा आमचं चिन्ह आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आजही आमच्या हृदयात आमचं जुनं चिन्ह अजूनही आहे.
मगाशी नरेंद्र मोदींनी आपल्या सभेमध्ये टीका करताना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना अतृप्त आत्मा म्हटलंय. कसं बघताय याकडे तुम्ही, काय सांगा?
एकदा बारामतीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी दौरा केला होता, त्यावेळेस त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की मी शरद पवारांचं बोट धरून त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलेलो आहे. म्हणजे आता शरद पवार जर एवढे सिनियर आहेत तर एवढे वर्षाची त्यांची तपश्चर्या आहे, आज एवढे वर्षाची त्यांची संसदीय कारकीर्द आहे आणि एवढे वर्षाची संसदीय कारकीर्द मिळालेल्या माणसाला अतृप्त आत्मा म्हणणं म्हणजे ही शोकांतिका आहे. आणि उद्धव साहेबांच्या बाबतीत म्हणाल तर उद्धव साहेबांना बाळासाहेबांचा वारसा लाभलेला आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक मंत्री, मुख्यमंत्री आणि अनेक खासदार, आमदार त्या ठिकाणी घडवलेले आहेत. त्यांनी स्वतः कुठलेही पद त्या ठिकाणी आजपर्यंत घेतलेलं नव्हतं. हे एक अपवाद फक्त मागचा वगळला, कारण महाविकास आघाडी हा नवीन प्रयोग त्या ठिकाणी करण्यात आला होता आणि पवार साहेबांनी त्या ठिकाणी मागच्या सभेमध्ये जाहीर सांगितले की मी स्वतः उद्धव साहेबांचं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं. म्हणजे उद्धव साहेबांना कुठल्याही पदाची अपेक्षा नव्हती, ते नेते घडवणार आहेत, त्यामुळे ते अतृप्त असायचा विषयच नाही. अतृप्त म्हणजे ह्यांनी 10 वर्ष सत्ता भोगली तरी यांचं पोट अजून भरलेलं नाही आहे. ते अजूनही म्हणतात आम्हाला तिसऱ्यांदा संधी पाहिजे. 10 वर्षात तर त्यांनी काही काम केलेलं दिसत नाही. आज संपूर्ण भारत देशामधली जनता ही त्यांच्या कारभारावरती नाराज आहे. संपूर्ण लोकसभेचा जर तुम्ही आढावा घेतला तर संपूर्ण भारतातील लोक हे असमाधानी आहेत. तुम्ही जर एकंदरीत त्यांचा आढावा पाहिला तर असमाधानी लोकांचं पर्सेंटेज हे जास्त आहे.
काय सांगाल, लोक म्हणतायत जर पुन्हा एकदा मोदी आले पुढे?
याच्यामधून दोन्ही गोष्टी होणार नाही आहेत. ही 400 पार होण्याचं तर त्यांचं स्वप्न आहे. ह्यांनी ह्या पुण्यामधनं ते मनाला वाटलं तर पुण्यामधनंच 400 आणतील, मग ह्याचा पुण्याचा आकडा किती आहे ह्या पण त्यांनी गृहीत धरला पाहिजे. आणि एकंदरीतच भारताचा विचार केला तर 400चे नाही तिथं 4000 बी आणतील ते. मग त्यांनी कोणत्या गोष्टीचं काय बोलावं, ह्यांनीही त्यांचं ताळतंत्र बाळगलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न आता ह्या सभेबद्दल हे करायचं तर आम्ही खडकवासल्यामधले निष्ठावान शिवसैनिक आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे या भागातून खासदार झाले, आमदार झाले आणि आता आम्हाला आमच्या शिवसेना प्रमुखांचे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे ते शब्द आठवतात.
की ह्या भागामध्ये सुप्रियाताईंच्या विरुद्ध एकही उमेदवार त्यांनी दिला नव्हता आणि सुप्रियाताईंना जी मुलगी दत्तक घेतली होती,
अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
सुप्रियाताईंना जी मुलगी दत्तक घेतली होती, तर आम्हाला आज ती जबाबदारी पूर्ण पार पाडण्याची एक संधी भेटते आणि आम्ही सुप्रियाताईंना यावेळेस विजयी चौकार मारण्यामध्ये शिवसेनेचा सर्वात मोठा हात असेल हेच या ठिकाणी सांगतो.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
काय वाटतं, 400 पार जर झाले तर?
भाऊ ऐका ना, ते भाजप भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आपलं असं आपलं बोलती तेव्हा त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नसतो. त्यांनी ॲक्च्युली आपले उमेदवार किती उभे केलेत आणि तुम्ही 400 पार म्हणताय, तुम्ही 200 पार जरी गेला तरी आम्ही तुम्हाला मानू, तुम्ही 200 पार सुद्धा ह्या वेळेस जाणार नाही आहेत. कारण लोकांचे राग, लोकांची चीड, कारण तुम्ही लोकांचे पक्ष घरं दारं फोडून तुम्ही जर पक्ष लोकांचे पक्ष फोडून 400 पार म्हणताय तर तुमची 400 पार म्हणायची लायकी नाही आहे, तुम्ही 200 आतमध्येच थांबणार आहात. ही शिवसेनेची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची गॅरंटी आहे.
त्यांनी गॅरंटी दिलेली आहे. काय वाटतं, 400 पार होतील?
मला असं वाटतं की आज महागाई, बेरोजगारी ह्या देशाला हा एक मोठा एक फटका त्या ठिकाणी मोदींमुळं बसलेला आहे आणि आज एक विश्वासार्ह चेहरा महाराष्ट्राचा जर कोण असेल तर तो उद्धवसाहेब ठाकरे हे आमचे आहेत. ते कुटुंब प्रमुख, कोविडमधलं काम असेल हे लोकांना भावलेलं आहे. लोकांनी उद्धव साहेबांना जवळून पाहिलेलं आहे. कोणी काही टीका करत असेल परंतु लोकांच्या मनामध्ये नक्कीच उद्धव साहेब आहेत आणि एक विश्वासार्ह चेहरा हा आमच्याकडे असल्यामुळे, प्रबोधनकारी विचार आमचे असल्यामुळे लोक निश्चित त्याचं उत्तर तुम्हाला 4 जूनला त्यांना मिळेल असं मला वाटतं.
पेट्रोलचे दर हे आंतरराष्ट्रीय भावावरती अवलंबून असं, आंतरराष्ट्रीय रेट ज्याप्रमाणे त्याप्रमाणे पेट्रोलचा आणि डिझेलचा भाव ठरतो. त्यामुळे आणि महाराष्ट्रावरती पण कर्ज जास्त आहे आणि भारतावरती पण कर्ज जास्त आहे, त्यामुळे ते पेट्रोलचे दर काही कमी होणार नाहीत, इथून पुढे ते वाढणारच आहेत. काँग्रेसच्या काळात सबसिडी मिळत होती, सरकार भरायचं ते. आता BJPच्या काळामध्ये काय होतं आहे की त्यांनी आहे तसं ठेवून पेट्रोल कंपन्या म्हणजे प्रॉफिटमध्ये चाललेल्या आहेत त्या, जेवढ्या सरकारी कंपन्या आहेत त्या. आणि येणारा काळ आता सांगेल, जनता सांगेल काय 400 पार होते का काय होईल.
उद्याची जी सभा आहे ही ऐतिहासिक सभा आहे. त्याचं कारण असं आहे की शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे खडकवासलाची विधानसभेची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा खडकवासल्यामध्ये येत आहेत. यापूर्वी 2004 साली त्यांची पुण्यामध्ये खडकवासलामध्ये मुळशी हवेली मतदारसंघ होता, त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा सभा झाली होती. म्हणजे जवळजवळ 20 वर्षानंतर हा योग येत आहे आणि देशातील दिग्गज दोन नेते आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब हे दोन नेते पहिल्यांदा एका व्यासपीठावर खडकवासला मतदारसंघामध्ये येत आहेत. त्यामुळे उद्याची सभा ऐकण्यासाठी नुसतं Pune खडकवासला मतदारसंघातूनच नाही तर भोर, वेल्हा, मुळशी असेल, पुरंदर असेल, Pune शहर लोकसभा मतदारसंघातून सुद्धा मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि ज्यांना ठाकरे साहेबांना ऐकायचं आहे असे नागरिक की ज्यांनी समक्ष त्या ठिकाणी ऐकण्याची संधी उद्या या सभेच्या रूपाने मिळणार आहे, तर असे मोठ्या संख्येने नागरिक उद्याच्या सभेला उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, आदित्य साहेब ठाकरे आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो.
एकूणच शिवसैनिकांनी उद्याच्या शरद पवार आणि
आवाज कुणाचा?
एकूणच उद्याच्या शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेची उत्कंठा शिगेला पोचली असताना शिवसैनिकांनी या ठिकाणी जय्यत तयारी केलेली दिसत असताना आपण सगळ्यांनी या सभेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन शिवसैनिकांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.